बाणेदारपणे समय सूचकता दाखवणं काय असतं या मातीला फक्त एकाच राजाला जमलं, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. दुसरा प्रश्न विचारतो औरंगजेब, अरे शंभू तेरे बारे में मैंने बहुत सुना है, तुझ्यासारखा कुस्ती कोणी खेळत नाही. मग शंभू, माझ्या दरबारात एवढे नामवंत कुस्तीपटू आहेत, माझ्या दरबारातल्या एका पैलवानाशी तू कुस्ती खेळशील का? आणि संभाजीराजेंनी एकदा त्या औरंगजेबाच्या पैलवानाकडे बघितलं आणि सांगितलं, ए औरंगजेब, आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लांशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. सबब हे हिंदुस्थानाचं पाणी होतं, हे हिंदूचं रगात होतं. आणि ठरलं तेव्हापासून शंभूराजे छत्रपती शिवाजी महाराजांना सोडवण्याचं नियोजन करू लागले. बाप अडकलाय, 9 वर्षाचं पोरग बापाला सोडवण्याचं नियोजन करते आणि कुंभाराच्या वाड्यापासून महाराजांना सुखरूप राजगडापर्यंत पोहोचवायचं सगळं नियोजन संभाजी महाराजांनी केलं. आणि ठरलं, संभाजी राजांच्या नियोजनात निसटले छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या हातावरती तुरी देऊन निसटले गेले. छत्रपती शिवाजी महाराज राजगडावरती गेले, पण जाताना 9 वर्षाच्या संभाजी राजांना एकटं सोडून गेले. काय वाटलं असेल? आपला एखादा पोरगा असता म्हणला असता, काय पप्पा, नाही वाटलं शिवाजी महाराजांना बाप आहे शेवटी तो. वाटलं जाताना विचारलं असतं, जाताना जर संभाजी महाराजांनी विचारलं असतं, शुभा आबासाहेब मला एकट्याला सोडून तुम्ही जाणार? अहो आबासाहेब मला एकट्याला सोडून तुम्ही जाणार? अरे सह्याद्री सुद्धा फाटला असता, विचारला असता आबासाहेब मला एकट्याला सोडून जाणार? पण नाही, शिवरायांचा छावा जनता होता. आणि महाराजांना संभाजीराजे म्हणतात, आबासाहेब तुम्ही निश्चिंत जावा, तुमचा छावा हे मागचं सगळं सांभाळायला अजूनही तयार आहे. आणि गेले. या संभाजीराजाच्या 9 वर्षाच्या पोराच्या जीवावरती ही सगळी साम्राज्याची धुरं सोडून महाराज राजगडावरती गेले. आणि त्यावेळी काशीपंतांच्या सहाय्यातून संभाजीराजे सुखरूप राजगडाकडे जायचं नियोजन केलं. पण जसे शिवाजी महाराज राजगडाच्या जवळ जायला निघाले, त्यांच्या पाठीमागे औरंगजेबाचं काही सरदार सैन्य लागलं. त्यावेळी या सैन्याची दिशाभूल करावी यासाठी शिवाजी महाराजांनी वार्ता उठवली की वाटेत संभाजी राजांचं निधन झालंय.
संभाजी राजांच्या पाठीमाग मरण तेव्हापासून कायम पाठीमागच उभा राहिलं. आणि ही वार्ता औरंगजेबाला कळाली आणि सगळे सरदार गेलेले माघारी पोत पाठवले, बोलवून घेतले आणि शिवाजीराजे सुखरूप राजगडावरती गेले. गेल्यावरती आऊसाहेबांनी विचारलं, शिवबा माझा शंभू कुठे आहे? राजांच्या डोळ्यात पाणी होतं. अरे शिवबा सांग ना माझा शंभू कुठे आहे? एक सरदार पुढे आला, आऊसाहेब शंभू राजांचं वाटेत निधन झालं. डसा डसा रडले आजीजाऊ, अरे माझ्या शंभूला मागे का ठेवलात? पण ही चालच शिवरायांची होती का? वातावरण सगळं शांत केलं आणि काशीपंतांच्या सहाय्यातून संभाजी राजांना गडावरती आणलं. पण गेलेले संभाजी राजे हे फक्त संभाजी शिवाजी भोसले होते, पण आलेले संभाजी राजे हे मुघली रियासतीचा, मुघली राजकारणाचा अभ्यास करून आलेले रणधुरंधर संभाजी राजे होते. आणि आल्याबरोबर शिवरायांनी संभाजी राजांच्या हातात अनेक गोष्टी दिला. दान प्रमुख म्हणून संभाजी राजांची निवड केली. आता शिवरायांच्या स्वराज्यात जे खटले महाराज निवडत होते आणि ज्या खटल्यांचा निकाल महाराज देत होते, आता त्या खटल्यांचे निकाल संभाजी राजांचं न्यायालय देऊ लागलं. त्यावेळी स्वराज्यात एकाही माय माऊलीवरती अत्याचार झाला नाही, हे फक्त संभाजी राजांच्या न्यायालयात घडलं. ताई, मध्यंतरी आमच्या सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, तुमच्या कानावरती आला असेल. 1500-1500 रुपये अख्ख्या सरकारच्या बहिणी खुश करून टाकल्या. हा, पण ताई शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या काळात लाडकी बहीण योजना नव्हती बरं का. सरकारनं लाडकी बहीण योजना काढली आणि पैसे दिले, पण संभाजी राजांच्या काळात लाडकी बहीण योजना नव्हती. संभाजी राजांच्या काळात लाडकी सुरक्षित बहीण मात्र योजना नक्कीच होती, जी संभाजी राजांनी चालू केली होती. आणि हळूहळू शिवाजी राजे संभाजी राजांकडे आले आणि विचारलं, शंभू राजे तुम्ही उत्तम लेखणी चालवता, न्याय निवाडे उत्कृष्ट करता, मग संभाजी राजे तुमची समशेर आणि कडाडल्या छावा आज्ञा द्यावी आबासाहेब. आणि आज्ञा सुटली, गुजरात खंबायत प्रांत लुटायची. आणि संभाजीराजे घोड्यावरती बसले, तलवार हातामध्ये घेतली आणि गेले. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि युद्ध चालू झालं, रणांगण तापलं, संभाजीराजांची समशेर गुजरात खंबायत प्रांत लुटून त्यांना भिकारी करून माघारी आली. आल्यावेळी ही वार्ता शिवरायांना कळाली आणि शिवाजी महाराज म्हणतात, द्या बत्ती तोफांना, आमचा छावा खासी जीत घेऊन आलाय. आणि पहिली विजयाची जीत संभाजी राजांनी स्वराज्याच्या इतिहासात नोंदवून ठेवली. आले संभाजी राजे, एक एक सगळं संकट, एखाद्या सैनिकाचं, एखाद्या संकटाचं, एखाद्या मोहिमेचं नियोजन महाराज करायचे आणि त्या मोहिमेची लढाई नेतृत्व संभाजी राजे करायचे. संभाजी राजांची दहशत एवढी होती, कोणी शत्रू संभाजीराजांच्या समोर उभा राहायला तयार नव्हता, एवढी मोठी दहशत. पण हा संभाजी राजा जसा मोठा झाला त्यावेळी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जवळ आला. महाराजांचा राज्याभिषेक होणार होता. अखंड हिंदुस्थानच्या अधिपती आता छत्रपती होणार होते आणि झाले. म्लेंच पातशाहीमध्ये एक मराठा छत्रपती झाला, ही गोष्ट साधी झाली नाही असं बखरकारांनी लिहून सुद्धा ठेवलं. पण आतापर्यंत संभाजीराजे हे फक्त संभाजी होते, पण आता संभाजीराजे पहिले छत्रपती पुत्र ठरले. आतापर्यंत संभाजीराजे फक्त युवराज होते, पण पहिल्यांदा संभाजीराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे होणारे दुसरे छत्रपती ठरले. आणि हीच गोष्ट तत्कालीन मंत्र्यांना आवडली नाही. संभाजीराजांवरती अनेक आरोप केले गेले. काही थोडक्यात आरोप सांगतो. पहिला आरोप केला संभाजी महाराजांवरती तो म्हणजे संभाजीराजे स्त्री लंपट. अरे ज्या माणसानं माई माऊलीच्या पदराला सुद्धा हात लागून दिला नाही त्या राजाचा लोक आहे रे हो. तो स्त्री लंपट असेल का? संभाजीराजांच्या काळात दोन गोष्टी घडल्या, संभाजीराजांनी त्या इतिहासात घडून आणला. पहिली गोष्ट ते म्हणजे परस्त्रीचा आदर करणारा राजा एकमेव झाला छत्रपती sambhaji maharaj आणि छत्रपती शिवाजी महाराज. ही प्रेरणा कुठून आली? ही इतिहासातून आली. म्हणून माझं कायम माई माऊलींना सांगणं आहे, ताईंनो मी तुमच्या भावासारखा आहे, या भावाचं एक वाक्य घेऊन जावा. ताईंनो, जर तुम्हाला कोणी हात लावला, जर तुम्हाला कोणी हात लावला तर तुम्ही आई ग करता कामा नये, पण ज्यानं तुम्हाला हात लावला ना त्याला त्याचा बापच आठवला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. तुम्ही जर रस्त्यानं चालला आणि एखाद्यानं जर तुम्हाला विचारलं, मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा. जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा. पण यदा कदाचित जर तुमचं वाट कुणी अडवली तर त्याला मराठ्याची जात दाखवा, त्याला मराठ्याची जात दाखवा. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची तलवारीपेक्षा तुमच्यासाठीच होऊन जातोय. तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. कर्नाटकची वाघीण तू भवानीचा वार आहे. अरे भगव्याची रक्षणी तू, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहेस, दुबळी समजू नको स्वतःला. तू जिजाऊंची लेक आहेस, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस. म्हणणार आल्यापासून बायकांच्याच बाजूने बोल.